सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच नावाची जोरदार चर्चा चालू आहे, ते नाव म्हणजे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे जणू काय एखाद्या जाळ्यात अडकले की काय अशीच परिस्थिती सध्या दिसून येत आहे. एकीकडे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंध धनंजय मुंडेसाठी घातक बनत चालले आहे, तर दुसरीकडे सुरेश धस धनंजय मुंडेवर सातत्यानं आरोप करताना दिसत आहे. म्हणजेच एकंदरीत काय तर संतोष देशमुख यांच्या हत्येशी धनंजय मुंडेचा संबंध जोडला जातोय. बीडमधला एक एक घोटाळा सातत्यानं बाहेर निघत आहे, त्यामुळे धनंजय मुंडे अडचणीत सापडल्याचं दिसून येत आहे. पण याही पेक्षा मोठी अडचण म्हणजे करुणा मुंडे. करुणा मुंडेला कोर्टाने मोठा दिलासा दिलाय. म्हणजेच काय तर धनंजय मुंडेला महिन्याची पोटगी द्यावी लागणार आहे. पण इतक्यावर करुणा मुंडे थांबल्या नाही. धनंजय मुंडे त्यांच्यावर अत्याचार करायचे, त्यांना मारायचे, त्यांना त्रास द्यायचे, म्हणजेच काय तर कौटुंबिक हिंसाचार करायचे असा आरोप करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेवर लावलाय. आता वाहत्या गंगेत कोणीही हात धुतं तसंच काहीतरी करुणा मुंडेच्या सोबत झालंय. करुणा मुंडेंना वाटलं आपण आरोप लावू आणि आपली लेकरं आपल्याला साथ देतील, पण घडलं मात्र विपरीतच. मुलगा थेट धनंजय मुंडेंच्या बाजूने उभा राहिला. त्याने करुणा मुंडेलाच अडचणीत टाकलं. आता त्याने नेमका काय बयान दिला, त्याने नेमका काय विरोध केला, करुणा मुंडेवर त्याने काय आरोप केले, कोण कोणावर भारी पडेल, करुणा मुंडे धनंजय मुंडेवर भारी पडेल की धनंजय मुंडे करुणावर भारी पडेल? या मुलाने धनंजय मुंडेची बाजू घेतल्यानंतर या संपूर्ण घटनेमध्ये काय बदल घडेल याबद्दलची डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. आपण धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहोत असा दावा करुणा शर्मा यांनी केला होता. यासाठी गेल्या काही दिवसापासून करुणा शर्मा या कायदेशीर लढाई लढत होत्या. वांद्रे कौटुंबिक न्यायालयाने या प्रकरणी मोठे आदेश दिले. धनंजय मुंडे यांनी करुणा शर्मा यांना दर महिन्याला 2 लाख रुपये पोटगी द्यावी असे आदेश कोर्टाने दिले आहेत. मात्र या प्रकरणात आता मोठा ट्विस्ट आलाय. धनंजय मुंडे यांचा मुलगा शिशु मुंडेने त्याच्या आईवरच म्हणजे करुणा शर्मावरच गंभीर आरोप केलाय. शिशु मुंडेने नुकतंच कोर्टाच्या आदेशानंतर त्याने एक पोस्ट शेअर केली, त्यात त्याने मोठे मोठे खुलासे केले आहेत. यात त्याने करुणा शर्माकडूनच माझे वडील धनंजय मुंडेंवर कौटुंबिक हिंसाचार व्हायचा असा आरोप केला आहे. सिशिव मुंडेंनी पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलं जाणून घेऊ. मी सिशिव munde आणि आता मला असं वाटतंय की मी प्रसार माध्यमांशी बोलावं, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण माझं कुटुंब सध्या एका मनोरंजनाचा विषय बनत चालला आहे.
माझे वडील हे कधीच सर्वोत्तम नव्हते, पण ते आमच्यासाठी कधीही घातकही नव्हते. पण माझी आई त्या उलट होती. तिला मानसिक आघात व्हायचे, त्यातून बाहेर पडण्याचे तिचे मार्ग खूपच वाईट होते. ती आम्हाला त्रास द्यायची. ती आता ज्या घरगुती हिंसाचाराबद्दल बोलत आहे तो ती माझ्यासोबत आणि माझ्या बहिणीसोबत आणि माझ्या वडिलांसोबतही करायची. माझ्या वडिलांनी तिला सोडल्यानंतर तिने आम्हाला घर सोडायला सांगितलं, कारण तिच्यासाठी आमचं अस्तित्व नव्हतं. माझे वडील 2020 पासून आमची काळजी घेत आहेत. माझ्या आईला कोणतीही आर्थिक अडचण नाही. तिने मुद्दाम घराचे हप्ते भरलेले नाहीत आणि आता ती माझ्या वडिलांविरुद्धच काल्पनिक कथा रचत आहे. ती हे सर्व फक्त सूड घेण्यासाठी करत आहे, असे शिशिवने या पोस्टमध्ये म्हटले आहे. अशी पोस्ट सिशिव मुंडेंनी केली आणि मुलगा थेट बापाच्या बाजूने उभा राहिला. पण हा बयान मात्र करुणा मुंडेंना अडचणीत टाकणार आहे. आता या मुद्देवरून कोण संकटात सापडणार हे येणारा काळच ठरवणार आहे. आता या संपूर्ण प्रकरणावर कोर्टानं नेमके काय आदेश दिले हे सुद्धा बघून घेऊ. करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांच्यातील व्यक्तिगत कौटुंबिक वाद न्यायालयात सुरू असलेल्या खटल्याप्रकरणी न्यायालयाने कोणताही कौटुंबिक हिंसाचाराचा निष्कर्ष काढलेला नाही. कोर्टाचा आदेश फक्त अंतरिम देखभालीसाठी रक्कम देण्याबाबतचा आहे, जो केवळ आर्थिक निकष लक्षात घेऊन पारित केलेला आहे. कथित हिंसाचाराबद्दल कोर्टामध्ये कुठेही बोलल्या गेलं नाही. धनंजय मुंडे यांनी स्वतः ते करुणा शर्मा आणि मुलं यांच्याबरोबर लिव्ह इन मध्ये असल्याची यापूर्वीच कबुली दिली होती. तोच या आदेशाचा आधार आहे. एकदा माणूस वादात सापडला की तो चांगलाच वादात सापडला जातो, मग त्याच्यावर खरे खोटे सगळे आरोप होतात. काही लोकांचं म्हणणं आहे की करुणा मुंडे या सूड घेण्यासाठी धनंजय मुंडेंवर खोटे आरोप लावत आहेत, तर काहींचं म्हणणं आहे की धनंजय मुंडे यांनी खरोखरच कौटुंबिक हिंसाचार केला. पण खरं काय आहे हे नेमकं सांगता येणार नाही. मात्र यामुळे संकटात कोण सापडेल हे आता येणारा काळच ठरवू शकेल, कारण मुलगा बापाच्या बाजूने उतरला म्हणजे आई करुणा मुंडे एकट्या पडल्यात. करुणा मुंडेची मागणी म्हणजे पोटगी कोर्टाने कबूल केली. हा करुणा मुंडेसाठी कदाचित मोठा दिलासा असेल, कारण ही लढाई खूप दिवसापासून होती. पण परत त्यांनी धनंजय मुंडेवर कौटुंबिक हिंसाचाराचे आरोप लावले आणि आता त्या स्वतःच अडचणीत सापडल्याचं चित्र दिसून येत आहे. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? धनंजय मुंडे यांनी करुणा मुंडेवर खरोखरच कौटुंबिक हिंसाचार केला असेल का? मुलाने बापाची घेतलेली बाजू योग्य आहे का? धनंजय मुंडे योग्य आहे का? याबद्दल तुम्ही एक नागरिक म्हणून तुमच्या काय प्रतिक्रिया ठेवता आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.